नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिन विशेष Tiranga Sandwich करणार आहोत. त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत व 3 ते 4 पाकळ्या आपल्याला लसूणच्या टाकायच्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. आणि 2 टेबलस्पून घालायची आहे डाळ्याची डाळ आणि 1/4 टीस्पून मी घेतलेले आहे भाजलेली काळी मिरी व जिऱ्याची पावडर. अगोदर आपण हे थोडं वाटून घेऊया. मग याचं प्रमाण किती झालेलं आहे ते बघून आपण ह्याच्यात मीठ घालायचं आहे आणि लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्याने हिरवा रंग तसाच राहील आणि परत एकदा फिरून घ्यायचं आहे. आता इथे मी ब्रेड घेतलेली आहे, त्याला आपण Butter लावून घ्यायचं आहे. छान मस्त असं लोणी लावून घ्यायची आहे. व आपण जी हिरवी चटणी करून घेतलेली आहे ती सर्व आपण ब्रेडला लावायची आहे. चटणी जरा जास्त लावायची आपल्याला, जास्त तिखट नाही आहे ती, लहान मुलांनाही तुम्ही देऊ शकता ही चटणी खायला. आणि ह्याच्यावर मी काकडी कापून घेतलेली आहे बारीक, ती घालत आहे. दुसरी स्लाइस आपण ब्रेडची ह्याच्यावर लावूया आणि त्याच्यावर परत आपण थोडंसं Butter लावून घेऊया. ह्याच्यावर आपण Cheese खिसून घेऊया. आता चीजशिवाय तर सँडविचला मजाच नाही आहे. हे सँडविच तुम्ही कधी कुठे बाहेर वगैरे जाताना पण बनवून घेऊन जाऊ शकता व लहान मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये आरामात देऊ शकता. आता आपण ह्याच्यावर दुसरी स्लाइस ठेवूया आणि त्याच्यावर आपल्याला लावायचं आहे टोमॅटो केचप. तर टोमॅटो सॉस लावलेला आहे मी, थोडंसं Butter लावूया अगोदर. आणि मी बारीक टमाटे कापून घेतलेले आहेत ते ह्याच्यावर आपण सर्व पसरवूया. आणि आपण ह्याच्यात जे काळी मिरी आणि जिऱ्याची पावडर घातलेली आहे त्याच्याने सँडविचला फारच छान टेस्ट येणार आहे. आता आपण हे चांगलं असं ब्रेडनी कवर करूया. दुसऱ्या स्लाइसला परत मी थोडंसं सॉस लावलेला आहे आणि आपण कट करून घेऊया. काय सुंदर आपल्याला कलर येणार आहे बघा आता सँडविचला, तिरंगा कलर. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.